नमस्कार दोस्तानो, बघा आज कुठं आलोय बघा, ऑफिसमध्ये आलोय चटणीच्या. बघा बघा चटणी इकडं नाही तर बघा ही चटणी पाच किलो ऑर्डर आहे बघा आज, आजच्या दिवसाची पाच किलोची ऑर्डर आहे. मग ही आता पार्सल करायची आहे. करा की करा पॅकिंग आमचं, करा लवकर, म्हणजे करा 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 जाऊ द्या मटेरियल लोकांनी.
खरं खरं. ठीक आहे, ठीक आहे.
बघा ही चटणी आता अशी आणली आहे घरनं, इथं आता सगळे पॅकिंग बिकिंग सगळं इथं ओके होते, ट्रॅकिंग नंबर हे सगळं इथं, कॉम्प्युटर प्रिंटर हे सगळं ओके, सगळं इथं आहे. मग काय चाललंय सर? काय काय चटणीचा वास कधी येतोय आहे
काय नाही बा, निवांत. चटणी एक नंबर आहे.
एक नंबर.
आहे ना?
हो.
<laughs> तुम्ही आज गेला नाही फिरती?
नाही नाही, आम्ही आलो लवकर.
होय, पावसा पाण्याला घेऊन आला का?
हा हा, सगळ्यात पहिलं आलो.
आया लव लवकर बॅगा मोकळ्या केल्या बघा बाईने इकडं, बॅगा आणून त्यात कुचून ठेवल्या, टेन्शन नाही. रिटर्न एक आलं ना पार्सल,
आले वर आहे, वरच्या डब्याला. ते बाजू बाजू त्याच्या बाजू. नाही नाही नाही, त्याच्या
हेच आहे
ठीक आहे.
बाजू.
हे दोन आहे ते काय तिथं एक चटणी जाईल, चटणी जाईल.
एक आहे, एक चटणी आहे का? हा, दोन दोन असतात, दोन आहे.
दोन कोणाचं हे मारलं काय काय म्हणते याला का?
नाही अजून मारायचा.
होय,
हो, आपले आपले.
इथं दोन रिटर्न आलेली बघा. आता ही रिटर्न टाकायची म्हणल्यावर ना लय मोठा पटण आहे बघा.
हो, आपले.
पडले त्या ऑर्डर पडले त्या
ऑर्डर एक आहे.
एक कशी असते, पाच आहे त्या
बरं, चेक करूया, चेक करूया.
कार नाही फळायचा बघा की पडले त्या आपल्या सगळं कळतंय बघा. कॉम्प्युटरमुळे जग कुठल्या कुठे गेलंय बघा.
दोन पाच.
होतेच ना त्याच्यामुळे काय अडचण नाही बघा. तिकडे हे चिटकावं लागलं बघा, हे काय धुरळा नुसता चिटकावून. ते आता पॅक करायची का
हा, पॅक करायचं आता, हे पाठवायचं पुढं.
उद्या?
हा, उद्या गाडी येते.
म्हणजे संध्याकाळीच पॅकिंग करून ठेवत असाल.
हा, उद्या सकाळी.
आता ही आमची चटणी आता आता पॅक करायची, मग उद्या पाठवणार.
हा, उद्या सकाळी सोलापूरवरनं गाडी येते.
सोलापूरवरून आल्यावर कुठं जाते पहिल्यांदा?
डायरेक्ट सोलापूरला जाते, मग पुढे जाते. तुमचे कुठे ऑर्डर असते ना.
सो न सोलापुरात मग सगळीकडे जाते बे. मग आता इथनं आपल्याला पंढरपूरला टाकायची आहे.
हा, सगळीकडे. हा, मग पहिलं सोलापूरला जाणार, मग
सोलापूरला जाणार, सोलापूर
सोलापूर म्हणजे उलट
पंढरपूरला. हा, उलट पहिलं मेन.
दुसरी गाडी, पंढरपूरची गाडी दुसरी असणार,
असं आहे काय?
हा, मेन
आटपाडीला येणारी गाडी दुसरी.
असं आहे काय?
Main branch Solapur.
Main branch आहे सोलापूर आहे काय? मग आता पुण्याची ऑर्डर ही सगळं सोलापुरातच जात ना
सगळं सगळं.
पहिले सोलापूर, सोलापूरवरून पुन्हा
पुणे, गुजरात ही बाहेर आहे सगळं.
सगळं सगळं कुठं म्हणाल तिथं.
सोलापूरवर.
आता हे आता दिल्लीची एक ऑर्डर आहे, आज आज जी ऑर्डर आहे ती दिल्लीचे किती दिवस लागतील दिल्लीला?
हा,
शिल्लक चार ते पाच दिवस.
पाच दिवस, पाच दिवसात जाते बघा कुरिअर, म्हणजे एवढं फास्ट सेवा चालू आहे. अण्णा काय बरं आहे का मग? कसा आहे कॉम्प्युटर, बरं आहे काय?
चांगला आहे की. जग पुढे गेलंय म्हटल्यावर.
<laughs> अण्णा म्हणणारी जावाय काय करून टाकले म्हणणारी, भाऊ दिलंच पुन्हा रोज पॅकिंग आणतंय टाकतंय आणतंय टाकतंय. या सासरा आहे तो.
असं आहे व्हय?
हा
कसं आहे जावय?
जावाय म्हणणार जावाय मोबाईलवर सगळं जग हलवून टाकले सगळीकडे
हा, सगळीकडे नाव आहे.
त्यांच्या
जिकडं तिकडं. आता हे दोन पार्सल कोणाचे रिटर्न आले? ती धनाजी कोरके, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे कोणाचा? ते टाकलंच नाही वाटतं तुम्ही पार्सल आवून.
कुठलं प्रिंट नाही का?
त्याच्यावर काय प्रिंट चिटकवलं
एक शिल्लक दिलं का?
एक शिल्लक बरोबर आहे, एक जास्त दिलं त्या दिवशी.
एक जास्त दिला असेल.
दोन किलो दिली त्या दिवशी का?
हा एक एक जास्त ठेवलं होतं.
कमी नव्हतं, संकेत होतं.
हा बरोबर आहे, तरी म्हणलं असं झालं. आता
आता असले पडले तर टाकायचे. किती किलोच आहे ना?
हा नाही पाच किलो आहे आता, हे दोन नेतो माघारी.
असलं तर टाकू जातो. हा
हे पाच किलोचं नवीन आणलेली पॅकिंग करा, करू नको पॅकिंग.
नाही करतो करतो पॅकिंग नंतर, त्याला प्रिंटा मिंटा काढायला लागते.
हा बर बर बर. काय एक एक किलोची ऑर्डर आहे, कुठल्या कुठे बी चिटकवलं चालतंय एकंदरीत.
चालतं.
हो, यांचं काय?
हा बघा हे पण आले बघा, काय म्हणते ते मागे शाक बी काढतो आला का पोचवून लोक काय घरापर्यंत? हा आयला तोंडात ना आवाज पण नाही करा.
ते गोरे गोरे काय पोचल पोचल.
हा काय पोचल नव, काय पोचल
थांबा जरा, कशासाठी गेलाय?
अहो व्हिडिओ चालू आहे.
नव, का
अहो
अरे असलं केलंय, लाईव्ह आहे का?
काय पोचल नेमकं सांग.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे का?
पार्सल पोहोचवले.
पार्सल पोचून आला का आम्हाला पोचवायचा नाही आता या माणसाला काय
लाईव्ह दिसत नाही तुम्ही पण हो.
अहो लाईव्ह नाही, पोस्टर टाकते एवढी.
व्हिडिओ चालू आहे हो युट्यूबला.
ते आईला असलं झालंय. बरं, सिलेक्ट झालेलं पार्सल लगेच हे करता येईल का?
हा असं झालंय बघा,
ते क्यू आर पाठवा.
इथं सगळे पार्सलची भाषा आहे बघा, जिकडे तिकडे पार्सलच आहे.
पुन्हा माघारी हा होत नाही.
अण्णा जायचं आपली ही दोन रिटर्न घेऊन आपली.
एवढं माहिती आहे.
आता काय पोचवले तर पिशवी घ्या की, पिशवी आपली टाकते ते इथं काढून ठेवा.
ऑलरेडी टाकलं नाही त्याच्यात.
हा पिशवी द्या, टाकतो आम्ही ते ठेवा.
बावड्या
इथं ठेव का तिथं ठेव, इथं ठेव,
आता ठीक आहे.
मी लगेच बंद केलं.
इथं ठेवा. एक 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 काढून ठेवा इथं, म्हणजे पुन्हा पॅक करून टाकते. वळीन ठेवा, दोन ढीग लावायचे ठेवा.
फोन करू.
आहे काय होत
मी म्हणतोय लाईव्ह चालू.
दोन चटणी बघा एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, ऑर्डर बघा. नंबर तर तुम्हाला माहित आहे, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. व्हॉट्सअप, फोनपे, गुगल पे सगळा एकच नंबर आहे बघा, त्याच्यावर टाका ऑर्डर, काय अडचण नाही. तर सगळ्याचनी तोंडपाठ नंबर झाला आहे काय काय जणांचा आता. चार चार
पंच्याहत्तर पन्नास.
चार आणि त्या दोन्ही आडवी एक ठेवा त्याच्यावर, पाचशे ठेवा, आडवी ठेवा म्हणजे कुठं मिस्टेक नाही.
आता आलोय अर्धा. गेले चव्वेचाळीस चव्वेचाळीस पन्नास.
ठेवा त्याच्यावर आडवी. पॅक केलं का पुन्हा जाते बोंगा पाक जाते. ठेवा झालं. ह्याला लय आदा आपड असती या, हिथनं फेकायची जसं तिथनं ती काय एका ऑफिसमध्ये जाते का है ना, त्या कस्टमरच्या तत्वर पोचूस तर जवळजवळ सात आठ तास होत असते या.
ओपन केलं.
असा हा एकंदरीत ठेवलंय बघा. आता लागलं सर, लागलं बघा पॅकिंगच्या नादाला, त्यांची ती पॅकिंग करते ती, ही आता पुढं पाठवते ते.
एकच दिलंय मास्तर तुम्ही अजून काय?
काय टेन्शन घेऊ नका, आता आम्ही जातो घराकडं. चला अण्णा जाऊया. आलो बघा चटणी देऊन तुम्हाला सांगतो. आलो बघा कशी काकाला निवांत दिली बसली या. आलीच बघा माहेरच्या फाकात. आलो म्हणूच तर आणू आली आहे ना. आणू आणू इकडे बघ, आणू बाय कर, इकडे बघ, बाय कर. टकलं कुठं आहे? टकलं <laughs> लय आगाव आहे. टकलं कुठं आहे का? तुला कोणी मारलं? कोणी? गुड्डी ना? कोणा कोणाच बी नाव सांगत बघा. हा पापा म्हण का? पापा म्हण.
लाटली म्हणत होत
रात्री म्हणत होत बघा.
सकाळी पण सकाळी.
पापा म्हण, पापा म्हण, पापा म्हण, पापा म्हण. तुला तुला गाडी बसत आहे का? हा बस.
म्हणत बाबा
का उभा राहती? उभा राहती का काय?
चपलीची.
होय बसली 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 बघा गाडीवर. टकलू बसला बघा गाडीवर.
मागं बसतो तुझ्या. आता चालव गाडीला.
हा बस तसंच बस, तसंच बस, लगेच पुढे जाऊ नको.
आता गाडी चालव, आता गाडी चालव,
हात काढ म्हणते बघा माझा तो का
चालव गाडी, चालव
पडशील टकल्या. टकलू ही पोटल बाग. <laughs> तर दोस्तानो कोणाला पाहिजे असेल तर चटणी नक्की सांगा बरं का. एक नंबर चटणी आहे खत्रीशीर घरची. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. भेटू आता आपण. ए अरे अरे पडलं बघा, पाडली बघा, पाडली बघा, इथं पाडली बघा, अंकितानं पाडली बघा. कसं कसं हाणतंय बघा अंकिताला.
अगं थांब की कुठं ना.
थांब, घालू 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 थांब. कस कशी आगावपणा करते बघा, लय आगावपणा करते पोरगी बघा. बघितलं का अनुजा आगावपणा? जेवढी शांत आहे तेवढी आगाव बी नाही बघा. आणू ग. अर कसं लोळायला लागलं, लय अवघड कंडिशन आहे याचं बघा.